नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आलेलो आहोत लंडनमधील एक उपनगरामध्ये, Colliers Wood येथे. तर लंडनमधील हे लंडनचं हे एक उपनगर आहे, तर आज आपण तेच एक्सप्लोर करणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, हे आहे Colliers Wood underground station, tube station. तर इथून आपण सरळ असं जाणार आहोत या दिशेने, कारण तिथे कॉलिसवूडचे shopping सेंटर्स आहेत, ते आता आपण ते आपण पाहणार आहोत. आणि हा पहा, ट्यूब स्टेशनच्या आजूबाजूचा हा एरिया आहे. हे पहा मंडळी, आपण तिथून असं चालत आलेलो आहोत, इकडे असं जाणार आहोत. तत्पूर्वी मला तुम्हाला असं सांगायचं आहे की हे जे शॉपिंग सेंटर्स आहेत ते दोन दोन विभागात विभागले गेलेले आहेत. तर हे अर्धे जे shopping सेंटर्स आहेत ते तुम्हाला जे दिसत आहेत ना, खरीज, L D, the gym group हे आहेत इथे खूप सारे. ते अर्धे ह्या साईडला आहेत आणि अर्धे ह्या साईडला आहेत. तर पहिले आपण इथले बघून घेऊया. हे पहा, तर ह्या ह्या बाजूला मंडळी Colliers Wood टँडम सेंटर ह्या दिशेला आपण निघालेलो आहोत. पहा, हे जे तुम्हाला दिसतंय ना, बूट्स आहे, नेक्स्ट आहे, जे डी, मॅकडोनल्ड आणि खूप सारे शॉप्स आहेत, ते ह्या साईडला आहेत. तर तिकडे आपण आता जाऊया. हे पहा मंडळी, हे कॉलिसवूडचं टँडम सेंटर आहे. खूप सारे shopping सेंटर्स इथं आहेत. खूप मोठी जागा अशी कार पार्कसाठी सुद्धा आहे. नेक्स्ट आपल्याला दिसतंय, पहिल्यांदाच आपल्याला नेक्स्ट लागलेला आहे. तर आपण बघूया आतमध्ये काय काय आहे ते. चला नेक्स्टमध्ये जाऊया.
लहान मुलांच्यासाठी काय काय आहे छान छान बघूया आपण. तर गर्ल्स सेक्शन आहे, लहान मुलांचे कपडे आहेत, लहान मुलींची. हे पहा किती सुंदर आहे, छान आहे. छान छान ड्रेसेस आहेत. आता विंटरला सुरुवात होईल म्हणून विंटरचे क्लोथ पण लावलेले आहेत, सुंदर. तर आत्ताच आपण नेक्स्टमधून बाहेर पडलोय आणि हे क्लर्क आहे. तर शूज बघूया आपण. हे पहा मंडळी, हे सिक्स्टी फाय सात हजाराचं शूज आहे पहा, सिक्स्टी फाय पाऊंड. पण हे छान इतकं मऊ आहे ना, खूप सुंदर आहे हे. आणि हे पण छान आहे. क्लर्कमधले जे शूज आहेत ना ते खूप नॉ सॉफ्ट असतात आणि छान असतात, सुंदर असतात. हे पहा सिक्स्टी फाय पाऊंडाचे आहेत, पण खूप सुंदर असतात. पुस्तकांचं शॉप आहे डब्ल्यू एच स्मिथ, त्याच्यानंतर जे डी आहे, टी के मॅक्स आहे, असं स्पोर्ट डायरेक्ट आहे. पूर्ण हा जो स्क्वेअर आहे तो शॉपिंग सेंटर्सनी भरलेला आहे. पूर्ण इथे shopping सेंटर्स आहेत. टी के मॅक्समध्ये जाऊया. टी के मॅक्समध्ये आलेलो आहोत. हे पहा टी के मॅक्समध्ये छान छान असे फ्लॉवर पॉट वगैरे ठेवलेले आहेत. हे काय पितळेचे रांजण आहेत की काय? पण हे पितळेचे रांजण नसून पाणी ठेवण्याचा काय आणि ह्याचा संबंध नाही आहे. हे ना हे झाडं लावण्यासाठी. हे आहे न्यू न्यू लुक. तर न्यू लुकमध्ये बघूया काय आहे. तर म्हणजे आपण पूर्ण असा फेरा मारलेला आहे आणि आता आपण ह्या दिशेने निघालेलो आहोत. स्पोर्ट्स डायरेक्टचं दुकान आहे, तिथे बघूया काय भानगड आहे. तर मंडळी खाली हे आपण आलेलो आहे स्पोर्ट्स डायरेक्टमध्ये. तर खाली ही मेन सेक्शन आहे, वरती लेडीज आहे, तर वरती आपण बघूया. तर म्हणजे अशा प्रकारे आज आपण कॉलेज वूडचं हे टँडम सेंटर एक्सप्लोर केलं.
शॉपमधून जास्त काही आपल्याला शूटिंग करता नाही आलं, तर मी फक्त तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला की हे लंडनमधील एक उपन हे लंडनचं उपनगर आहे Colliers Wood, आणि तिथे हे अशा प्रकारचं shopping center आहे, हे तुम्हाला मी दाखवण्याचा आज प्रयत्न केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.